नमस्कार. तुमच्या पाठीमध्ये, कमरेमध्ये सतत stiffness असतो का? सकाळी उठताना पाठ सरळ होत नाही, खुर्चीतून उठताना त्रास होतो किंवा ट्रेकिंग करणं, जिम करणं हे अशक्य होतंय? जर असं असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, ही फक्त वेदना नाही तर तुमचं शरीरच तुमच्याशी संवाद साधतंय. त्याच्याकडे ऐकायचं का त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं हे आपल्यावर असतं. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत कंबरदुखी म्हणजे नेमकं काय, ती होण्याची कारणं काय काय असतात, त्यासाठी काय उपाय करता येतात आणि काय प्रिकॉशन्स घ्यायच्या असतात, या सगळ्यांची सविस्तर माहिती. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेदाचे प्राचीन सिद्धांत आपल्या दैनंदिन जीवनात प्रॅक्टिकली कसे वापरता येतील याविषयी चर्चा करत असतो. मी Dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ. दिवसेंदिवस जी बदलणारी जीवनशैली आहे त्यामुळे अगदी लहान वयापासून पाठीचे, कमरेचे किंवा मणक्यांचे आजार सध्या मागे लागत आहेत. फक्त आजार झाल्यानंतर उपचार करून उपयोग नसतो, तर आजार होऊच नये हा आपल्या चॅनलचा महत्वाचा उद्देश आहे. चला बघूया आता पहिला प्रश्न, कंबरदुखी म्हणजे नेमकं काय? कंबरदुखी खरं तर एक लक्षण आहे वेगवेगळ्या आजारांचं, म्हणजे त्याच्या मागे एखादं वेगळंच कारण असू शकतं, जसं की मणक्यावर आलेला ताण, तिथली डिस्क सरकणं, नसांवर आलेला ताण, स्नायूंची फ्लेक्झिबिलिटी कमी होणं किंवा हाडांची झीज झालेली असणं, यामुळे यातल्या कुठल्याही कारणामुळे तीव्र कंबरदुखी होते. आयुर्वेदात यालाच म्हटलंय कटिशूल. जेव्हा वातदोष वाढतो, स्नायू खूप कोरडे होतात, ब्लड सर्क्युलेशन नीट होत नाही, तेव्हा कटिशूल किंवा कमरेत दुखणं सुरू होतं. नाही वातात धृते शूलम, म्हणजे वाताशिवाय वेदना नाहीत असं आयुर्वेद म्हणतो. वात म्हणजे गती, वात म्हणजे कोरडेपणा. कोणत्याही कारणानं शरीरात जेव्हा हा दोष वाढतो तेव्हा कुठे ना कुठे झीज होते आणि वेदना सुद्धा. आता दुसरा प्रश्न म्हणजे कंबरदुखी का होते? पहिलं याचं कारण आहे दीर्घकाळ बसून राहणं, म्हणजे हालचालींचा अभाव. दिवसभर एकाच ठिकाणी बसून काम करणं, त्यामुळे कमरेवर सातत्यानं ताण येतो. जवळजवळ 8-10 तास एकाच स्थितीत बसून राहणं ही कंबरदुखीची पहिली पायरी आहे. जगभरात सुमारे 6 कोटीहून अधिक लोक कंबरदुखीनं त्रस्त आहेत आणि ही समस्या कोविड नंतर खूप वाढलेली आहे. याचं कारण काय, तर कोविड नंतर लोकांना वर्क फ्रॉम होमची सवय लागली किंवा बैठं काम वाढलं, त्यामुळे काम करण्याच्या पद्धती बदलल्या, कामाच्या वेळेचं काहीही नियंत्रण राहिले नाही. संपूर्ण दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत विद्यार्थ्यांपासून वृद्धांपर्यंत एका जागी बसून काम करणं हे कंबरदुखीच्या समस्येचं सगळ्यात मोठं कारण आहे. याचं दुसरं कारण आहे चुकीचं पोश्चर, म्हणजे शरीराची स्थिती बिघडणं, मानेत किंवा कमरेत वाकून काम करणं, मोबाईल हातात धरून पुढे झुकणं, या सगळ्या ज्या सवयी आहेत त्यामुळे कमरेवर चुकीचा ताण येतो आणि हळूहळू स्पाईनचा जो नैसर्गिक बाक असतो तो खराब व्हायला लागतो.
तिसरं कारण आहे कोर जे मसल्स आहेत त्यांचा विकनेस. म्हणजे पोटाचे, पाठीचे स्नायू हे आपल्याला आधार देत असतात, पण त्यांची ताकद कमी असेल तर हाडांवर जास्त ताण येतो. कोर जे स्नायू आहेत ते जर वीक असले तर साधं चालणं किंवा पटकन तुम्ही वळलात तर त्यामुळे सुद्धा दुखणं कमी होऊ शकतं. माझा गेल्या 25 वर्षांच्या प्रॅक्टिसमधला अनुभव असा आहे की ज्यांचा पोटाचा घेर जास्त असतो, पोट पुढे आलेलं असतं, त्यांच्या मणक्यांवर, कमरेवर खूप ताण येतो, त्यामुळे सुद्धा कंबरदुखी होते. म्हणून वजन नियंत्रणात असणं सुद्धा महत्वाचं आहे. जर खूप फॅट्स आहेत सगळीकडे जमा झालेले आहेत तर त्यामुळे मसल्स कमकुवत होतात आणि पर्यायानं तुमची पोश्चर किंवा शरीर स्थिती बिघडते आणि मग मणक्यांच्या आजारांची स्थिती तयार होते. चौथं कारण आहे वात वाढवणारी कारणं. आयुर्वेद म्हणतो जेव्हा वातदोष वाढतो तेव्हा संधिशूल किंवा कटिशूल होतो. मग रात्री जागरण करणं, सतत थंड पाणी, थंड पदार्थ, कोरडं जेवण, चिंता या सगळ्यांमुळे वात वाढतो आणि मग दुखण्याला सुरुवात होते. वय वाढल्यामुळे सुद्धा वातदोष वाढतो. विशेषतः स्त्रियांमध्ये मेनोपॉज नंतर वातदोष प्रकर्षानं वाढतो आणि जिथे वात वाढतो तिथे हाडांची झीज व्हायला लागते. ही झाली कारणं. आता पाहूया की कोणत्या चुका टाळायच्या ज्या कंबरदुखी वाढवतात. पहिली चूक, अनेक जण वस्तू उचलताना पूर्ण वाकतात, म्हणजे कमरेतून वाकतात आणि मग कुठलंही वजन उचलतात. असं करू नका. तुम्ही गुडघे वाकवा आणि कंबर सरळ ठेवा आणि मग वस्तू उचला, म्हणजे पाठीवर किंवा मणक्यावर ताण येणार नाही. दुसरी मोठी चूक, जसं आपण पाहिलं की खूप वेळ एका स्थितीत बसून सतत तुम्ही काम करा किंवा बसून राहा. एका स्थितीत तुम्ही जेव्हा दीर्घकाळ बसता तेव्हा तुमच्या मणक्यांवर खूप ताण येतो, हाडं जी असतात ती कमकुवत होतात, स्नायू कमकुवत होतात, म्हणून मध्ये मध्ये उठा. तिसरी चूक, व्यायाम एकदम सुरू करायला जातात लोक, जॉगिंग करायला लागतात, सायकलिंग करायला लागतात, पण पोटाचे जे कोर स्नायू आहेत त्याच्यावर काम करत नाहीत. कोर स्ट्रेंथ म्हणजे काय, तर तुमचे पोटाचे स्नायू, तुमचे पाठीचे स्नायू, हे याला तुमचे कोर स्नायू म्हणतात. जर तुम्ही हे जे मसल्स आहेत ते स्ट्रॉंग करण्यासाठी प्रयत्न करत नसाल तर तुम्ही कितीही व्यायाम केला, काहीही केलं तरीही तुम्हाला कंबरदुखी होऊ शकते. म्हणून जे आपले कोर मसल्स आहेत त्याकडे दुर्लक्ष करू नका. चौथी चूक, मऊ गाद्या. कंबरदुखीच्या रुग्णांसाठी या अगदी घातक आहेत. ज्या स्प्रिंगच्या गाद्या आहेत खूप मऊ आहेत, त्यामुळे कंबरदुखी वाढते. जर तुम्हालाही कंबरदुखी असेल आणि तुमची गादी खूप मऊ असेल, स्प्रिंगची असेल, तर आधी ती बदला, त्यामुळे तुमची अर्धी समस्या कमी होऊन जाईल.
पाचवी चूक, सोफ्यावर, बेडवर आडवं होऊन सतत गप्पा मारणं किंवा टीव्ही पाहणं. जर तुम्ही निवांत आहात पण वाकून बसलेला आहात, लोळत आहात, तर तुमच्या पाठीवर दाब येतो आणि त्याचा बाक खराब होतो. जर मणक्यांचा बाक बिघडला तर तुमचे कंबरदुखी, मानदुखी सुरू होते. तर ह्या झाल्या 5 सामान्य चुका ज्या बरेच जण करतात आणि ज्यामुळे कमरेच्या किंवा एकूणच मणक्यांवर ताण येतो. मग कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी अशा समस्या सुरू होतात. आता पाहूया यासाठीचे शास्त्रीय उपाय. सर्वात पहिला आहे निदान परिवर्जन. ज्या कारणांमुळे त्रास होतोय ती कारणं दूर करणं ही चिकित्सेची पहिली पायरी आहे असं आयुर्वेद म्हणतो. तुम्ही कारणांकडे दुर्लक्ष करून फक्त उपायांकडे लक्ष दिलं तर समस्या तात्पुरती म्हणजे वरवरची बरी होते, पण थोड्या दिवसांनी पुन्हा होते हे निश्चित आहे. म्हणून कारण दूर करणं हे महत्वाचं आणि ही पेशंटची सुद्धा जबाबदारी आहे. बरेचदा पेशंटचा गैरसमज असतो की एकदा डॉक्टरांकडे गेलं, त्यांनी सांगितलेली औषधं घेतली की सगळे आजार पूर्ण बरे. या बाबतीत माझं मत थोडं वेगळं आहे. स्वास्थ्य किंवा आरोग्य ही प्रत्येकाची वैयक्तिक जबाबदारी आहे. ते कुठेही विकत मिळत नाही, कुठल्याही डॉक्टरकडे किंवा कुठल्याही औषधांमधून मिळत नाही. तर त्यासाठी प्रत्येकानं आपली जबाबदारी घ्यावीच लागते. आरोग्य रक्षण करण्यासाठी उपाय करावेच लागतात. आजार झाल्यानंतर त्यामागची कारणं शोधून त्यावर सुद्धा उपाय करावे लागतात. उपाय नंबर 2, स्नेहन आणि स्वेदन, म्हणजे वाताची गती सुरळीत करणं. स्नायू आहेत, आपली हाडं आहेत, नसा आहेत, यांना स्निग्धता हवी असते. वात हा वृक्षदोष आहे, त्यामुळे जर तो पाठीच्या भागात वाढला तर स्टिफनेस किंवा वेदना होतात. स्नेहन कसं करायचं तर त्यासाठी तुम्ही अश्वगंधा, शतावरी, महानारायण तेल वापरू शकता, दशमूल तेल वापरू शकता, ज्यामुळे सूज कमी होते आणि मसल स्ट्रॉंग होतात. मी नेहमी सांगते, ज्यांना दिवसभर बैठं काम आहे, ज्यांच्या शरीरात वातदोष वाढतो, सततचा प्रवास आहे, ताणतणाव आहेत, खूप श्रम आहेत, अशा सगळ्यांनी आठवड्यातून एकदा अभ्यंग करायची सवय लावूनच घ्यायला हवी. अभ्यंग हा उपक्रम फक्त दिवाळीपुरताच नाही आहे. जेव्हा जेव्हा शरीरात वात वाढतो तेव्हा तो कमी करण्यासाठी अभ्यंग करायलाच हवं. त्यासाठी तुम्ही शुद्ध घाण्यावरचं, लाकडी घाण्यावरचं तिळतेल, बदाम तेल वापरू शकता. त्यांनी पूर्ण शरीराला अभ्यंग करा, थोडा वेळ हे तेल जिरू द्या आणि नंतर काय करायचं, स्वेदन. कसं करायचं तर ते नाडी स्वेद असतो, म्हणजे वाफ दिली जाते ना पाईपमधून, किंवा पिंड स्वेद असतो. हे स्वेदनाचे जे प्रकार आहेत ते विशेष पंचकर्म तज्ञांकडे उपलब्ध असतात. पण तुम्ही घरच्या घरी सुट्टीच्या दिवशी शरीराला अभ्यंग करून तेल लावून गरम पाण्याचा शेक सुद्धा घेऊ शकता, ते सुद्धा स्वेदनच आहे.
आणखी कटिबस्ती नावाचा एक स्थानिक उपचार असतो वैद्यांकडे. जर कंबरदुखी असली तर कमरेच्या भागात तेल धरून ठेवणं, गरम तेल आणि शेक करणं म्हणजे कटिबस्ती. त्यामुळे तिथली स्निग्धता वाढते, खोलवर पोषण मिळतं आणि स्टिफनेस कमी व्हायला मदत होते. साधारण हे 7-10 दिवसांचे कोर्सेस असतात, ते तुम्ही अवश्य करून घेऊ शकता. असंच बस्ती चिकित्सा आहे, ती वातदोषावर सर्वश्रेष्ठ उपाय आहे. त्याला आयुर्वेदात अर्धचिकित्सा म्हटले. आता पुढचा उपाय म्हणजे रसायन चिकित्सा. एकदा आजार झाल्यानंतर तो बरा झाला तरीही जी झीज झाली आहे ती भरून यावी, तिथे नवीन पेशी तयार व्हाव्या यासाठी केलेले उपचार म्हणजे रसायन. यामध्ये तुम्ही मग हळद, अश्वगंधा, डिंक, खारीक अशा काही आहार आणि औषधी द्रव्यांचा उपयोग केला तर हाडं, स्नायू दोन्हींना फायदा होतो, शरीरात वाढलेला वात कमी होतो, नवीन पेशी तयार व्हायला मदत मिळते. या सगळ्या पदार्थांमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत, मिनरल्स आहेत, कॅल्शियमचा सोर्स आहे. त्यामुळे झीज भरून यायला असे काही पदार्थ आहारात ठेवायला हवेत, ज्यामुळे पुन्हा हा त्रास उद्भवणार नाही. आधुनिक पद्धतीनं यामध्ये फिजिओथेरपी केली, योग्य मार्गदर्शनाखाली केली, कोर स्ट्रेंथनिंगचे व्यायाम केले तर खूप छान फायदा होतो. नसांवरचा ताण कमी करण्यासाठी जर इमर्जन्सी असेल तर IFT किंवा लंबर ट्रॅक्शन सुद्धा दिलं जातं, त्यामुळेही तीव्र वेदना कमी व्हायला मदत होते. जर गरज असेल तर डॉक्टर्स तुम्हाला D3, calcium हे सुद्धा सुचवू शकतात, ज्यामुळे हाडांचं पोषण होतं. पेनकिलर्स मात्र शक्यतो दीर्घकाळ घेऊ नयेत कंबरदुखीसाठी, कारण त्याचा साईड इफेक्ट नंतर आणखी जाणवतो. जीवनशैलीतले काही शास्त्रीय बदल सुद्धा महत्वाचे आहेत, ज्यामुळे कंबरदुखी प्रिव्हेंट होईल आणि झाली असेल तर ती रिकव्हर सुद्धा होईल. आपण जसं पाहिलं की फक्त चालणं पुरेसं नाही, यासाठी कोर स्ट्रेंथ करणारे व्यायाम हवेत. मग त्यामध्ये तुम्ही प्लँक्स करू शकता किंवा भुजंगासन, सेतुबंधासन हे कमरेच्या स्नायूंना स्ट्रॉंग करण्यासाठी उपयुक्त आसन आहेत. आणि सगळ्यात बेस्ट व्यायाम आहे सूर्यनमस्कार. यामध्ये जे बॅक बेंडिंग होतं त्यामुळे पाठीचे स्नायू, मणके यांना खूप छान स्ट्रेचिंग होतं आणि स्ट्रेंथ सुद्धा मिळते. फक्त व्यायाम हळूहळू सुरू करा, तुमच्या पेन फ्री झोन मध्ये करा, योग्य मार्गदर्शनाखाली करा. दुसरी काळजी घ्यायची ती म्हणजे पोश्चर. केवळ सरळ बसणं महत्वाचं नाही, तर डायनॅमिक पोश्चर असायला हवं तुमचं. खुर्चीत बसताना पाठीला सपोर्ट द्या, पाय पूर्णपणे जमिनीवर ठेवा, दर अर्ध्या पाऊण तासानं तुमची स्थिती बदला. तिसरं म्हणजे तुमची झोपेची पद्धत सुद्धा महत्वाची आहे. गादी कशी आहे, उशी कशी आहे, उशी खूप उंच नको, खूपच सॉफ्ट नको, खूप पातळ नको, तसंच गादीची काळजी घ्या. आहारामध्ये स्नायूंचं पोषण करणारा आहार आपण घेऊ शकतो. सकाळी हळद दूध घेऊ शकतो, तूप घेऊ शकतो, ज्यामुळे स्निग्धता वाढते. जवस, कारळे, तीळ हे सगळे पदार्थ म्हणजे वातनाशक आहेत, स्निग्ध द्रव्य आहेत, त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत. अधूनमधून वातदोष कमी करण्यासाठी किंवा शरीर शुद्धीसाठी एरंडेल तेलासारखी काही औषधं आहेत, ती योग्य प्रमाणात योग्य पद्धतीनं घेणं, यामुळे सुद्धा स्टिफनेस कमी व्हायला खूप मदत मिळते.
आणि जीवनशैलीतला महत्वाचा बदल म्हणजे मानसिक आरोग्य सांभाळणं. मानसिक ताणतणाव असतो तेव्हा वायू बिघडतो. सतत चिंता, काळजी, निगेटिव्ह भावना यामुळे शरीरात असे बदल होतात ज्यामुळे झीज वाढते. दिवसातून किमान 10 मिनिटं प्राणायाम करणं, मेडिटेशन करणं खूप महत्वाचं आहे. यामुळे शरीरात नवीन पेशी तयार होतात आणि झीज भरून येते. इतके महत्वाचे आहेत प्राणायाम या सगळ्या विकारांसाठी. तर जसं जसं आपण करिअरमध्ये व्यस्त होतो, जसं वय वाढत जातं, तशी तशी शरीराची झीज होणं अपरिहार्य आहे, पण ती झीज नियंत्रणात ठेवता येते. त्यासाठी आपण आत्ता सगळे पाहिलेले उपाय खूप महत्वाचे आहेत. कंबरदुखीवर नुसती तात्पुरती लढाई नकोय आपल्याला, तर जर पूर्ण विजय मिळवायचा असेल तर आपलं शरीर समजून घेणं आणि त्यानुसार योग्य ते उपाय करणं, आपण आत्ता पाहिल्या त्या चुका टाळणं, हे सगळं खूप महत्वाचं आहे. आपल्या आरोग्याची, आपल्या पाठीची, कमरेची जबाबदारी आपण स्वतः घेतो का हे नक्की तपासून पहा. तुमच्या आरोग्याच्या पुढच्या प्रवासात आपण भेटत राहूया असेच नवनवीन विषय घेऊन. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन विषयांची शास्त्रीय माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.